नमस्कार मित्रांनो, तुमच्या मनात जे विचार आहेत तेच तुमच्या आयुष्यात वास्तव बनतात. जर तुम्हाला यश, संपत्ती, प्रेम किंवा आनंद हवा असेल तर तुम्ही आधी तो मनात तयार करायला शिकले पाहिजे. चला, आज आपण मॅनिफेस्टेशन मेडिटेशन करून आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची पहिली पायरी टाकूया. स्टेप नंबर एक, शरीर आणि मन शांत करा. आता डोळे बंद करा, खोल श्वास घ्या, हळूहळू सोडा. पुन्हा एकदा श्वास खोल श्वास घ्या आणि सोडा. तुमचे मन शांत होत आहे, तुमची ऊर्जा स्थिर होत आहे. स्टेप नंबर दोन, तुमची इच्छा स्पष्ट करा. आता विचार करा, तुम्हाला नक्की काय हवे काय हवे आहे? एक नवी कार, चांगली नोकरी, आर्थिक समृद्धी किंवा एखादं सुंदर नातं. तुम्हाला जे हवं आहे त्याचं स्पष्ट चित्र तुमच्या मनात आणा. स्टेप नंबर तीन, स्वतःला त्या क्षणात अनुभवा. आता कल्पना करा, तुमची इच्छा पूर्ण झाली आहे. त्या क्षणांचा आनंद अनुभवा. तुम्ही त्या नव्या कारचं स्टेअरिंग धरले आहे, त्या सुंदर घरात प्रवेश करत आहात, तुम्हाला पाहून लोक कौतुकाने पाहत आहेत. त्या प्रत्येक भावनेला अनुभव अनुभवा. स्टेप नंबर चार, सकारात्मक पुष्टी. आता मनात ठाम शब्द म्हणा, मी यशस्वी आहे, माझ्या आयुष्यातील सर्व इच्छा पूर्ण होत आहेत, मी समृद्ध आहे, सुखी आहे आणि आनंदी आहे. स्टेप नंबर पाच, देवाचे आभार माना. जणू तुम्ही आधीच ही गोष्ट मिळवली आहे अशा भावनेने देवाचे आभार माना. या आशीर्वादाबद्दल मी मनपूर्वक आभारी आहे. जितके जास्त आभार मानाल तितकी जास्त सकारात्मक ऊर्जा तुमच्या आयुष्यात येईल. आणि स्टेप नंबर सहा, आत्मविश्वास ठेवा आणि कृती करा. मॅनिफेस्टेशन म्हणजे एक फक्त स्वप्न बघणे नव्हे, तर त्या दिशेने पावलं उचलणंही तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे उद्यापासून नाही तर आत्तापासूनच तुमच्या स्वप्नांच्या दिशेने पावलं उचलायला सुरुवात करा. विश्वास ठेवा, तुमचं मन जे स्वीकारू शकतं ते तुम्ही नक्कीच मिळवू शकता. मॅनिफेस्ट करा, त्यावर विश्वास ठेवा आणि बघा तुमचं संपूर्ण आयुष्य कसं बदलतं. जर ही मेडिटेशन टेक्निक तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या ध्यान सत्रासाठी पुन्हा भेटूया. धन्यवाद.